कडकडत्या उन्हात हिरव्यागार कैरीचे आंबटगोड मस्त थंडगार असं पन्ह आज आपण तयार करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि वर्षभर टिकणारं हे पन्ह कसं तयार करायचं ते आज आपण पाहणार आहोत.
इथे मी 5 तोतापुरी कैरी घेतलेले आहे. तोतापुरी कैरी या आंबट नसतात, चवीला थोड्याशा गोड असतात. त्यामुळे पन्ह बनवण्याकरता या कैरीचा नेहमी उपयोग करायचा असतो. जर तुम्ही आंबट कैरी घेतली तर त्यासाठी लागणारं गूळ किंवा साखर जी आहे ती तुम्हाला जास्त लागू शकते. त्यामुळे कैरी घेताना नेहमी गोड असावी. तर तुमच्याकडे तोतापुरी कैरीला काय अजून कुठलं नाव माहीत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. कैरी ही मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यानंतर कैरीची साल मी अशा पद्धतीने काढते आहे. इथे आपण कैरीचा पल्प काढून त्यानंतर त्याला उकडवून घेणार आहोत. जर तुम्ही कुकरमध्ये पाणी घालून डायरेक्ट कैरी जी उकडवली तर त्यामध्ये पाण्याचा अंश जाऊ शकतो. हा जो पल्प आहे तो जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे आपल्याला जर वर्षभर हे पन्ह टिकवायचं असेल तर या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने हे पन्ह आपण तयार करून पाहणार आहोत. तर इथे बघा, कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. यानंतर या कैरीचा पल्प मी काढून घेते. अशा पद्धतीने याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. संपूर्ण पल्प आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पल्प काढून उकडवला तर आपल्याला जास्त पल्प पण मिळतो आणि शिवाय यामध्ये पाण्याचा अंशही जात नाही. त्यामुळे पन्ह जे आहे ते वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. तर इथे बघा, या पद्धतीने मी सर्व पल्प असा काढून घेतलेला आहे. यानंतर एका भांड्यामध्ये आपण हा पल्प बारीक करून घेणार आहोत. तर इथे ज्या बारीक फोडी आहेत त्या तशाच ठेवलेल्या आहेत आणि मोठ्या फोडी ज्या होत्या त्यांना मी बारीक करून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी पाचही कैरी चांगल्या सोलून त्यांचे पल्प काढून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आता आपण ह्याला उकडवून घेणार आहोत. तर इथे मी इडलीचं भांडं वापरलं आहे. तर तुमच्याकडे कुकर असेल तरीही चालेल, कुकरमध्ये जाळी ठेवायची खाली. तर इडलीच्या भांड्यामध्ये जाळी ठेवली आहे. आता इथे 2 ग्लास इतकं पाणी मी वापरलेलं आहे आणि यानंतर हा पल्प जो आहे त्याचं भांडं आपण याच्यामध्ये ठेवून देऊया.
वरून यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेचं जे पाणी आहे ते या कैरीमध्ये शिरता कामा नये. कैरीमध्ये कुठलंही पाणी जाता कामा नये याची मात्र काळजी आपण घ्यायची आहे. या पद्धतीने झाकण लावून 20 मिनिटं मंद आचेवर हा पल्प व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. जर का तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर त्याला 4 शिट्या काढायच्या आहेत. तर इथे 20 मिनिटं झालेले आहेत, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण खोलून बघूया. हे बघा, हे जे वाफेचं पाणी आहे हे वरचं काढून टाकायचं. हे पाणी कैरीमध्ये शिरता कामा नये, नाहीतर मग पन्ह आहे वर्षभर टिकणार नाही. आता हे झाकण आपण अलगद काढून घेतलेलं आहे. कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या मस्त अशा शिजलेल्या आहेत, चांगल्या मऊसूत करून घ्यायच्या आहेत. तर चला, हा डब्बा जो आहे तो आपण काढून घेऊया. बघा, एकदम मऊसूत करून घ्यायचं आहे. याला आपण बाहेर काढू आणि थोडंसं थंड करून थोडंसं मॅश करून घेणार आहोत. तर इथे बघा, व्यवस्थित मी मॅश करून घेतलेलं आहे. हलकंसं मॅश करून घ्यायचं आहे, घेतलेलं आहे. हलकंसं मॅश करून झालं, त्यानंतर वाटीने आपल्याला हा पल्प जो आहे तो मोजून घ्यायचा आहे, कारण त्या हिशोबाने आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर वाटीने आपल्याला हा पल्प जो आहे तो मोजून घ्यायचा आहे, कारण त्या हिशोबाने आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी मोजून घेते आहे. ज्या वाटीने आपण पल्प मोजणार आहोत त्याच वाटीने आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. तर 1 वाटी पल्प हा तयार झाला आहे. पल्प अजूनही गरम आहे, त्यामुळे मोजताना जरा थंड करून घ्या. साधारण 3 वाटी हा पल्प झालेला आहे. आता या हिशोबानेच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. आता कैरी जर आंबट असेल तर गुळाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल, पण या कैरी गोड आहे त्यामुळे गुळाचे प्रमाण एका वाटीला 1 वाटी गूळ इतकंच आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे 3 वाटी पल्प झालेला आहे. याला आपण थोडंसं थंड करून घेऊया. यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये बघा, मी 1 वाटी पल्प घेतलेला आहे. पल्प अजूनही गरम आहे, त्यामुळे मोजताना जरा थंड करून घ्या. साधारण 3 वाटी हा पल्प झालेला आहे. आता या हिशोबानेच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. आता कैरी जर आंबट असेल तर गुळाचे प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल, पण या कैरी गोड आहे त्यामुळे गुळाचे प्रमाण एका वाटीला 1 वाटी गूळ इतकंच आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे 3 वाटी पल्प झालेला आहे. याला आपण थोडंसं थंड करून घेऊया. यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये बघा, 1 वाटी पल्प घेतलेला आहे. 1 वाटी पल्पसाठी 1 वाटी गूळ चांगला किसून किंवा बारीक करून घ्यायचा आहे. आणि गूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता. मी पिवळा गूळ वापरलेला आहे, त्यामुळे मग पन्नाचा रंगसुद्धा पिवळा येईल. आता चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, साधं मीठ, आणि इथे मी थोडंसं काळं मीठ पण वापरलेलं आहे. मिठामुळे चव चांगली छान येते. आणि आता पाणी न घालता एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर त्याला गाळून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही स्टेप नाही करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट पण वापरू शकता. तर मी अशा पद्धतीने हा पल्प तयार करून घेतलेला आहे. पाचही कैरीचं पल्प आहे तो आपण चांगला व्यवस्थित असा तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने सर्व पल्प मी गाळून घेतलेला आहे. आता हा पल्प आहे तो आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पण त्याआधी इथे मी 8 ते 10 वेलची आणि सुंठ पावडर घेतलेली आहे आणि त्या 2 चमचे साखरमध्ये कुटून घेतलेली आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे मस्त असा वेलचीचा फ्लेवर येईल. वेलचीसुद्धा थंडगार असते आणि त्याचा फ्लेवरही खूप छान असतो. आता हा पल्प आपला तयार झालेला आहे. हा पल्प एका एअर टाईट कंटेनरमध्ये आपण मस्त असा भरून ठेवायचं की वर्षभर हा टिकतो, किंवा तुम्ही कधीही ह्याचं सरबत बनवून पिऊ शकता. हे पण जे आहे, हे पन्ह जे आहे ते तुम्ही अगदी वर्षभर पिऊ शकता. इतकं मस्त हा पल्प तयार झालेला आहे. आता आपण हे भरून ठेवूया. ह्याला बंद करून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. पाहिजे तेव्हा तुम्ही पन्ह करून पिऊ शकता. अशा पद्धतीने मी आता हे पन्ह आहे ते स्टोअर करून ठेवते. आता मी फ्रीजमध्ये ठेवणार. उरलेला जो पल्प आहे त्याचा आपण सरबत बनवून पाहूया. तर यामध्ये थंडगार पाणी घालायचं आहे. मी इथे फक्त थंडगार पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला यामध्ये बर्फ हवा असेल तर बर्फाचा पण वापर करू शकता, पण उन्हाळ्यामध्ये बर्फ खाणे हा त्रासदायक होऊ शकतो, त्यामुळे मी इथे बर्फाचा वापर करत नाहीये. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. किती जाड किंवा पातळ आपल्याला हवं आहे त्या हिशोबाने यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मग आपलं पन्ह जे आहे ते मस्त असं तयार होणार. तर यामध्ये तुम्ही टेस्ट करून पाहू शकता. थोडंसं मीठ वगैरे कमी असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड घेऊ शकता. तर इथे बघा, मी मस्त असं हे पन्ह तयार करून घेतलेलं आहे. तर पन्ह हे थोडंसं पातळच असतं, खूप जाड नसतं. आणि आता ग्लासमध्ये सर्व केलेलं आहे. तर यामध्ये सब्जा घालू शकता, पुदिना घालू शकता. तर मी इथे सब्जा आणि पुदिना घातलेला आहे.
मस्त असं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.